नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. महायुतीच्या जागावाटपाचा तिढा अखेर दिल्लीत सुटला. शिंदे गटाला किती जागा मिळणार, पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी शनिवारी रात्री दिल्लीत महायुतीच्या नेत्यांची बैठक घेतली होती. या बैठकीला मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री ajit pawar आणि देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. जवळपास 1.5 तास सुरू असलेल्या या बैठकीत अखेर महायुतीच्या जागा वाटपावर शिक्कामोर्तब झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. लवकरच याबाबत अधिकृत घोषणाही केली जाणार आहे. लोकसभा निवडणूक जाहीर होताच भाजपाने महाराष्ट्रातील 20 लोकसभा मतदारसंघातील उमेदवारी जाहीर केली आहे. मात्र ही यादी जाहीर करून बराच कालावधी उलटला तरी महायुतीच्या जागावाटपाबाबत अंतिम निर्णय झालेला नव्हता. त्यामुळे जागा वाटप कसे होणार, कधी होणार असा प्रश्न तिन्ही पक्षातील नेत्यांना पडला होता. त्यातच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी दिल्लीत जाऊन अमित शाह यांची भेट घेतल्यानंतर मनसे देखील महायुतीत सहभागी होणार अशा चर्चा सुरू झाल्या. मनसे महायुतीसोबत असल्यास त्यांना किती जागा मिळणार याकडे देखील अनेकांचे लक्ष लागून होतं. दरम्यान केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी अखेर महायुतीच्या जागावाटपाचा तिढा सोडवल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. महायुतीच्या जागावाटपाचा फॉर्म्युला 30-13-4-1 असा असणार आहे. भाजप हा महायुतीत मोठा भाऊ असल्याने त्यांना लोकसभेच्या 30 जागा मिळणार आहेत. त्या पाठोपाठ शिंदे गटाला 13, ajit pawar गटाला 4 आणि राज ठाकरे यांच्या मनसेला 1 जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. मनसेला दक्षिण मुंबईतील जागा मिळणार असल्याचं सांगितलं जात आहे. बैठकीतील महत्त्वाची बाब म्हणजे eknath shinde यांच्या शिवसेनेला जरी लोकसभेच्या 13 जागा मिळणार असल्या तरी देखील त्यातील 5 ते 6 जागेवरील नवीन उमेदवार देण्यात यावेत अशी चर्चाही झाली आहे. त्यामुळे शिंदे गटातून नेमका कोणाचं तिकीट कापलं जाणार याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. दरम्यान आज भाजपाकडून लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारीची यादी जाहीर होणार असल्याची माहिती आहे. या यादीत महाराष्ट्रातील उमेदवारांच्या नावाचा देखील समावेश आहे. पहिल्या टप्प्यातील भाजपाच्या वाट्याला भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली मतदारसंघाचे उमेदवार आज जाहीर होणार असंही सूत्रांनी सांगितलं आहे. अशाच नवनवीन घडामोडी बघण्यासाठी आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.